नमस्कार मित्रांनो, आपण आहोत धाराशिव शहरामध्ये आणि आज धाराशिव शहराला पावसाचा रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. तर आपण परिस्थिती या धाराशिव शहरातली आज पाहू शकतो. या ठिकाणी आत्ता सकाळचे 9:30 वाजलेले आहेत आणि 9:30च्या सुमारास आपण पाहू शकतो की प्रचंड प्रमाणावरती पाऊस तर पडतच आहे, पण त्यासोबत धुकेसुद्धा पसरलेले आहे.